श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण देवापुढे रांगोळ्या काढतो. तुम्हाला ज्या स्क्रीनवर दिसत आहेत ती रांगोळी प्रत्येक वारी आपण काढत असतो. पण या रांगोळ्या आपण का काढतो? या रांगोळीचं काहीतरी महत्त्व आहे म्हणून आपण रांगोळ्या काढतो. काही काही जणांना या रांगोळ्यांचं काही महत्त्व माहीत नाही. तर आज मी आपल्याला या व्हिडिओमधून या रांगोळ्यांचं महत्त्व सांगणार आहे. आपल्या स्क्रीनवर सोमवार जी वार दिला आहे ती रांगोळी दिली आहे. त्या रांगोळीमुळे जर आपल्या देवघरासमोर काढली तर आपल्या पाठीमागे जे विघ्न आहेत ते दूर होण्यास मदत होते व प्रगती होते. त्याचप्रमाणे चंद्राची पूजा केल्याचे आपल्याला पुण्य लाभते. मंगळवारी जी रांगोळी दिली आहे ती जर आपण काढली तर आपल्या शत्रूंचा नाश होतो व आपल्याला मंगळ ग्रहाची पूजा केल्याचे फळ मिळत असते. त्याचप्रमाणे बुधवार या रांगोळीने आपल्याला सर्व शास्त्रांचे ज्ञान प्राप्त होते व पतिप्रेम वाढून घरामध्ये शांती नांदते. त्यामुळे आपण ही बुधवारी रांगोळी काढायची असते. त्याचप्रमाणे गुरुवार या जी गुरुवारी रांगोळी दिली आहे या रांगोळीने संपत्ती प्राप्त होते आणि शास्त्रांचे ज्ञान होऊन गुरुग्रहाला आपण प्रसन्न करू शकतो आणि आपल्याला त्याचा लाभ होऊ शकतो. त्याचप्रमाणे शुक्रवार आपण जी रांगोळी दिली आहे ती जर आपण काढली देवघरासमोर तर या रांगोळीने आपल्या मुलामुलींचे विवाह योग्य ठिकाणी होतात किंवा योग जुळून येतात आणि चांगला जोडीदार मिळण्यास मदत होते. शनिवार ही रांगोळी आपण काढली तर आपल्या मागे जे भूत प्रेत बाधा होते ती होत नाही, आरोग्य आपल्याला चांगले लाभत असते. त्याचप्रमाणे रविवारी जी आपल्याला दिली आहे ती रांगोळी आपण काढली तर या रांगोळीने आपण हातात जे काम घेतलं आहे ते पूर्ण होते व आपल्याला सिद्धी प्राप्त होते आणि सूर्याचे पूजनाचे पूर्ण आपल्याला पुण्य मिळते. तर ह्या रांगोळ्या आपण काढायच्या असतात आणि आपल्याला बाजारात ह्या कुठेही याचे छाप आपल्याला उपलब्ध होतात. म्हणून जर तुम्हाला हाताने काढता येत नसतील तर आपण बाजारातून कुठल्याही दुकानातून किंवा स्वामी समर्थ केंद्राचे जे स्टॉल असतात बाहेर तिथून आपल्याला हे रांगोळीचे छाप उपलब्ध होतील. तुमच्या शेजारी कुठं स्वामी समर्थ केंद्र असेल तर तिथेही मिळून जातील. त्यामुळे ह्या रांगोळीचे असे महत्त्व आहे. आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ह्या रांगोळीची छाप घेऊ शकता. माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब.